दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनूही गळाला. मनूची नीती कंपली आता, मनूची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. कवी रंगराजजी ढेंगडे लिहितात, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
रमाने लुगड्यावर लुगड्यावर लुगड्यावर, रमाने एक लुगड्यावर दिवस काढले, रमाने एक लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. व्यर्थ आसवांना गळू दिले नाही,
व्यर्थ आसवांना गळू दिले नाही.
अरे दुःख साहेबांना कळू दिले नाही, दुःख साहेबांना कळू दिले नाही. औषधाविना मुलं मातीत गाडले, औषधाविना मुलं.
पाहुण्यांचं आगमन होत आहे. कृपया सर्व पदाधिकाऱ्यांनी हॉलमध्ये येऊन बसावं. पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झाले. या कार्यक्रमासाठी आपल्याला कार्यक्रमाच्या अध्यक्षाची गरज आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या या ठिकाणी मुंबईवरून आलेल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा भारतीताई सिन्हा, केंद्रीय सचिव, महिला विभाग, भारतीय बौद्ध महासभा, मुंबई, हे आपलं अध्यक्षस्थान स्वीकारतील. त्यांनी या विचारपीठावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वातीताई शिंदे, राज्याध्यक्षा, महाराष्ट्र राज्य महिला शाखा, मुंबई, या आपलं प्रमुख अतिथी म्हणून आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. हे आपलं प्रमुख अतिथी म्हणून आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे
सरांनी आणलेला प्रश्नाला माझं पूर्ण वंदन आहे. तेव्हा राज्य संघटक श्री प्रभाकर सर हे आपलं स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तथागत गौतम बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
सभेचा,
विजय असो, विजय असो.
भारतीय बौद्ध
विजय असो, विजय असो.
या बडगे सर, बडगे सर या.
मी केंद्रीय शिक्षिका मोस्मिता नंदावली यांना आमंत्रित करतो की त्यांनी या विचारपीठावर आमंत्रित करावं. मोस्मिता नंदागवळी.
आपके मान सम्मान के लिए उपस्थित सैनिक, एक हाथ द्वारा उपस्थित सैनिक हाजिर है सर. परेड विश्राम. परेड सावधान. परेड जनरल सलामी देगा. सलामी दो.
अरे, यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय स्वातीताई शिंदे. यानंतर प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले माननीय विजयकुमार चौपाला सर. डहार सर यांना. यानंतर माननीय प्राध्यापक रामराव म्हणून आमंत्रित करतो. SSDचे प्रमुख. ताई सरदार यांचं स्वागत करावं. यानंतर मी आमंत्रित करतो त्या भंडारे यांना, यांनी संगीताताई सरदार यांचं स्वागत करावं. यानंतर मी आमंत्रित करतो छाया मनखेडे यांना की त्यांनी मौसमीताई नंदागौडी यांचं स्वागत करावं. यानंतर मी मीनाताई आठवले यांना, त्यांनी निर्मलाताई नागले यांचं स्वागत.
बडनेरा जिल्हाध्यक्ष आदरणीय शांताराम गेडाम साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी अमरावती जिल्हा पूर्वचे महासचिव आदरणीय गणपतरावजी तिडके यांचं स्वागत करावं.
करणं गरजेचं आहे, कारण ते खूप दूरवरून आलेले आहे आणि आपल्या एका शब्दाला त्यांनी मान दिलेला आहे. त्यांचं इथलच्या स्वागत आणि सत्कार या ठिकाणी अमरावती जिल्ह्याच्या पूर्वचे सर्व जिल्हा पदाधिकारी यांनी विचारपीठावर यावं. त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या भारतीताई शिराळे यांचं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वागत करावं. अमरावती जिल्हा पूर्व सर्व कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी त्यांनी विचारपीठावर यावं, त्यांनी त्यांचा मान सन्मान करावा.
झालं, झालं, झालं.
त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी स्वातीताई शिंदे, राज्याध्यक्ष महिला, महाराष्ट्र राज्य शाखा, मुंबई यांचं स्वागत करण्यासाठी आणि सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो अमरावती पूर्व पश्चिमची सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी, अमरावती जिल्हा पश्चिमची सर्व कार्यकारिणी यांनी स्वातीताई शिंदे यांचं स्वागत आणि सत्कार. पश्चिम. या, आहे सर.
हा, ये ना. नाही, नाही, एकटे या.
कार्यक्रम चालू झाला. हो.
यानंतर ज्यांनी संघटकाची धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे, प्रत्येक वेळेस सखोल मार्गदर्शन पदाधिकाऱ्यांना, जिल्ह्याचं अमरावती पूर्व असो, जिल्हा पश्चिम असो, यांना सखोल मार्गदर्शन, सगळ्यांची जबाबदारी ते स्वतः सांभाळतात. त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी ही जबाबदारी स्वतःहून सर्वांची जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. मग जिल्हा अध्यक्षाचं काम असो, सरचिटणीसचं काम असो की कोषाध्यक्षाचं काम असो, हे सर्वांची सर्व जबाबदारी आमचे संघटक स्वतः पेलतात आहे आणि त्यांचंही आपल्या या ठिकाणी ज्या विचारपीठावर सर्वांना मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षा भारतीताई श्रीराम समता सैनिक दलाचे पुरुष मंडळी यांनी लगेच स्वातीताई शिंदे यांचं स्वागत करण्याकरता महिला या स्वातीताई शिंदे यांचं स्वागत करतील.
जय भीम.
यानंतर मी आमंत्रित करतो सर्व महिला, समता सैनिक दलाच्या सर्व महिलांनी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी स्वातीताई शिंदे यांचं स्वागत करावं अशी मी सर्व महिला.
तर मागच्या इकडे सैनिक, आपले सैनिक थोडं इकडे. काही मागं येऊन जातो. चला, ओके.
या ठिकाणी येतील.
बांधणी केलेली आहे. यावरून भारतीय बौद्ध महासभेमध्ये त्या किती सक्रिय आहेत, किती वेळ देतात याची आपल्याला कल्पना येते. आणि म्हणूनच त्यांना आज महिला कार्यकारिणीच्या निवडीसाठी इथे पाचारण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपले सर्वांचे आवडते आदरणीय विजयकुमार खोलपगार साहेब यांचं कार्य आपण प्रत्यक्ष डोळ्यानं पाहतो आहे. त्यांच्या कार्याला मी जयभीम करतो. ते पण आपल्याला इथं प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे विचारपीठावर, धम्मपीठावर जिल्ह्याचे अध्यक्ष बोरकर साहेब आहेत, गणपतराव तिडके आहेत, सरचिटणीस डॉक्टर रमेश बडके आहेत, प्राध्यापक आदरणीय मायाताई धांडे आहेत, माधवताई तोडपगार आहेत, संगीताताई सरदार आहेत, उमाताई वानखडे आहेत, उमाताई नागे आहेत, रामेश्वरराव गावंडे आहेत. आणि मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 डोक्यामध्ये हा विचार होता की बुद्धाचा जो धम्म आहे त्याचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणात झपाट्यानं झाला पाहिजे, तरच आपण हा भारत बौद्धमय करू, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. आणि हे स्वप्न आता आपल्याला साकार करायचं आहे, म्हणून आपण सर्व एकत्र आलेलो आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असे म्हणतात की एखाद्या देशाचा विकास मोजायचा असेल तर तो कशाच्या आधारावर मोजायचा? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, त्या देशातली स्त्री जर सुशिक्षित असेल, शिकली असेल, पुरोगामी असेल, तर त्या देशाचा विकास झालेला असतो. मात्र ज्या देशातली स्त्री ही स्वातंत्र्यापासून दूर आहे, ही शिक्षणापासून दूर आहे, अशा देशाचा विकास हा होत नसतो. भारतीय बौद्ध महासभेचं कार्य हे 24 शिबिरांच्या माध्यमातून चालू आहे, सातत्याने चालू आहे. या कार्यामध्ये वयाच्या 7व्या वर्षापासून तर तिकडे 60 वर्षापर्यंत प्रत्येकाला धम्माचं कार्य करण्याची मुभा भारतीय बौद्ध महासभेने दिलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल की भारतीय बौद्ध महासभेनं हे जे काही महाराष्ट्रभर किंवा देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा गौतम बुद्धाचे जे काही पुतळे उभे राहतात, तर ती संकल्पना भारतीय बौद्ध महासभेची आहे. भारतीय बौद्ध महासभेने 14 प्रकारचे जे काही सूत्र आहे ते सूत्र तयार केलेले आहेत आणि ते 14 प्रकारचे सूत्र संपूर्ण भारतामध्ये राबवल्या जात आहे. भारतीय बौद्ध महासभेचं मोठं कार्य आहे. बाबासाहेबांचं जर स्वप्न आपल्याला साकार करायचं असेल आजच्या तारखेत, तर आपल्याला भारतीय बौद्ध महासभेला आपली माय मानून तिची सेवा करावी लागेल. बरेचदा आपले दृष्टिकोन चुकीचे असल्यामुळेच आपली चळवळीची वाताहत होत आहे. बरेचदा आपण आई वडिलांनाच मानत नाही, बरेचदा आपण पाप पुण्य मानत नाही, बरेचदा आपण कुशल काय अकुशल काय हे समजत नाही आणि म्हणून आम्ही सम्यक दृष्टीपासून दूर राहतो. स्त्रियांना या गोष्टीची जाणीव व्हावी, त्यांच्या सम्यक दृष्टी यावी म्हणून त्यांची एक स्वतंत्र महिला कार्यकारिणी आज आपण निर्माण करतो आहे. आणि मला आनंद होत आहे की ही जर महिला कार्यकारिणी आपल्या जिल्ह्यामध्ये उभी राहिली तर हा जिल्हा हा बौद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्हाला महिलांना आता सपोर्ट करायची वेळ आलेली आहे, त्यांना पूर्ण स्वातंत्र्य द्यायची वेळ आलेली आहे. ज्यांच्यात चांगले गट्स आहे, ज्यांच्यात चांगले गुण आहे, अशा महिलांना आपल्याला समोर करावं लागेल. आणि म्हणून ते आदरणीय थोरबगार साहेब आणि आदरणीय स्वातीताई शिंदे ह्या अत्यंत अत्यंत ज्ञानी आहेत, आपल्यापेक्षा खूप त्यांच्याकडे अनुभव आहे. तर त्यांच्या त्या अनुभवातून, ज्ञानातून ती चांगली कार्यकारिणी घोषित करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि मला 3च मिनिटाची संधी दिल्यामुळे माझं प्रास्ताविक इथंच थांबवतो. जय हिंद.